मोरू, गणराज, रितेश.
काय हो आण्णा?
कुठे गेले रे बापा?
इतक्या उशिरा कुठून आल्या?
अरे, उशीर झाला, गाड्या नव्हत्या, काय नव्हत्या, आलो बापा.
हा.
हा.
आणि त्या तेवढ्या मोठ्या थैलीत काय आणल्या?
आई, लेकराला आता शाळेत जायला पुस्तक, पाट्या आणलं रे बापा.
हा.
हे रितिकासाठी एक आणलंय, गणराजसाठी एक आणलंय, रितेशसाठी एक आणलंय.
हा.
हो काय, ते पाट्या हात हवं काय?
ते असल्या कसल्या पाट्या निघाल्या?
हे नवीन दिले बाबा, ते कैलास बुक सेंटर खंदारून आणला.
हा.
कैलास बुक सेंटरहून.
नवीन निघाल्या ते?
हा, त्याला सांगू का? इथं बस की.
हा, बसा रे पोरं.
हे ढबंगची.
हा.
हे असं काढायचं ढबंग, हो.
हा, डबू बघ मा.
हा मा.
हा.
असं काढायचं आणि असं काढून हे असं इथं दाबलं, असं जाते.
हा, तुम्हाला येते?
हा, फोडायचं नाही, काय नाही. याला असं लिहायचं. हा बघ, असं एक काढायचं.
हा.
मग याला दाबायचं. ओके, गणू?
हा.
रितेश? हा.
हे आणल्या रे.
आलं आता लक्षात?
आलं काय?
लिहून बघ बरं तू.
लिहून बघ बरं.
तू लिहू तिथं. हे गणराजला देवता. हे गणराज ते.
ते आलंय आण्णा त्याला.
हा?
ते आलंय.
हा, येते आता. याच्यावर येते. हा, तू याच्यावर लिहू, हा?
डोळे
बाई, तुला हे पुस्तक, हा? ये.
ये ना बाई.
हे तू वाचवायचं, हो. हा. करा मग चांगला अभ्यास, हा? हा. हा, चांगलं लिहा.
आण्णा.
काय बापू?
सगळ्यांना आणल्या आणि मला?
तुला आणणार बापा.
मग का नाही आल्या?
आई, नंतर सांगा म्हणलं तुला खुशखबरी. आधी यायचं तर लेकरायचं होते.
खुशखबरी?
हा.
हो.
हा बघ, तू पण चांगलं लिह, हा.
आली तो.
शिकून काय होतोस?
शिकून होय?
हा?
मोठं होतो.
हा, मोठं होय.
हा.
आर्मी बिर्मी मध्ये जा बापू.
हो, जातो.
हा. चला, येऊ काय मग?
हो.